या भरघोस मताने जो विजय करून दिला सर्वप्रथम तर मी मतदारांचा आभार व्यक्त करतो आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब झाले जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब व आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार विजय कुमार देशमुख मालक यांनी जे सातत्यानं प्रभागात निधी दिला छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं आता गेले चार वर्षे महापालिकेत प्रशासन असताना देखील कुठल्याही प्रकारचा एक रुपया या वार्डला कमी पडून दिला त्याचाच हा रिझल्ट हा विजय म्हणून जनतेनं घोषित केला आहे आणि असंही असं ह्याच्यापुढे देखील सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग पार्टी आपला आशीर्वाद असंच ठेवा एवढी मी विनंती करतोय माझ्या सर आपलं हॅट्रिक झालेलं आहे पाच हजार आपला हॅट्रिक झालेला आहे याच्या संदर्भात आपण काय म्हणणार हे जनतेचं प्रेम आहे की सातत्यानं दुसरी वेळा मला निवडून दिलंय